बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे. श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय हो, श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे. विघ्न हरता है विधाता तेरे द्वार जो आए,
विघ्न हरता है विधाता तेरे द्वार जो आए.
चमक उठे हर राह उसकी ख्वाब सच हो जाए,
चमक उठे हर राह उसकी ख्वाब सच हो जाए.
जिसके सर पे छाँव तेरी उसकी ये दुनिया, जिसके
मी कविता देसाई, चिकूवाडीचे श्रीमंत
परत परत.
चलो, गणपती बाप्पा मोरया. मी कविता देसाई, चिकूवाडीच्या श्रीमंत दगडूशेठ यांच्या मंडपात आहे. आम्ही सगळ्या मैत्रिणी इथे बाप्पाची सेवा देतो. बाप्पानी आम्हाला हा आशीर्वाद दिलाय. हे
मैं अमिता संघवी. हम लोग ने यहाँ पर हल्दी कुमकुम किया है.
शिवसेना शाखा क्रमांक 17 उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखेतर्फे हा पहिला वर्ष आहे जो आपण गणेशोत्सव साजरा करत आहे. चिकूवाडीचा श्रीमंत दगडूशेठ गणपती, ह्या गणपतीचं पहिलं वर्ष आपण आगमन केलेलं आहे आणि ह्याचप्रमाणे शाखा गणपतीतर्फे आपण वेगवेगळे कार्यक्रम इथे राबवले. त्याच्यामध्ये आपण छप्पन भोग, देवाचं हळदी कुंकू, सत्यनारायण पूजा व या कार्यक्रमासाठी इकडे आपल्याला विशेष सहकार्य म्हणजे व्हीनस बिल्डिंगच्या सर्व महिला मंडळी आहेत, जे आपल्या पाठी आपण दिसत आहेत, त्या सर्वांनी आपल्याला विशेष सहकार्य केले आणि याचप्रमाणे दरवर्षी आम्ही गणपती हा सण, हा उत्सव खूप जोरात साजरा करू आणि
नमस्कार, माझं नाव अश्विनी सागर सरफरे. आम्ही दरवर्षी अशाप्रमाणे सुरुवात केली आहे आणि आजपासून आम्ही विचार करतो की दरवर्षी असाच सण साजरा होऊ दे मोठ्या मोठ्या रूपाने आणि आमच्या चिकूवाडीचा श्रीमंत दगडूशेठ गणपती नेहमी असाच आमच्याबरोबर सतत राहू दे.
17 નંબર શાખા ઉદ્ધવ બાળાસાહેબ ઠાકરે તરફથી શ્રીમંત દગડુશેઠ ગણપતિ દાદાનું સ્થાપન કરેલું છે. અમારી પાછળ જેટલી મહિલાઓ છે એ લોકોનું ખૂબ સહકાર છે. વિદેશમાં રહી છે, અમારા પરિસરના બધા આવે છે. હલ્દી કંકુ, હવન, સત્યનારાયણ કથા, છપ્પન ભોગ વગેરે કાર્યક્રમનું આયોજન કરેલું છે.